हा मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता आपण सध्या पुण्याला आहोत, हे तुम्हाला माहीत असेल, कारण मी 2-3 व्हिडिओ याच्या आधी आले होते. आणि आता ही आमची गाडी साफ करून वरती काम चालू आहे त्याचं बिल्डिंगचं, आणि पूर्ण धूळ धूळ बसले. आता मस्त साफ करून घेऊ. हा येऊ द्या. इकडनं. हा येऊ द्या, येऊ द्या. आणि आज संध्याकाळी काम होईल बरं का. जेसीबीचं लय आवाज यायचा ना का रात्री?
हा.
मलाही ना एकदा असा खटखटचा
मला तर
नाही लय वाईट व्हायचं.
आवाज आला.
आणि लय मागीच्या असतील हे फ्लॅट, हे वरचे व्हिडिओमध्ये जाणवत नाही रे, पण लय मोठं. सन सिटी
सन सिटी आंबेगाव.
आंबेगाव.
आंबेगाव आंबे.
हे पुलावरून घ्या इकडं साईडने स्वामीनारायण मंदिर.
80 रुपये रिक्षाने.
हा, पायी पायी तर भारी उलट आहे.
80.
फिरत येतो, थोडासा आराम झाला असता. सारा दिवस बसून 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 बसून. एक एक किलोमीटर चाललो असतो तरी. वरती का?
वरती वरती.
डोंगरावर.
आणि परत एकदा या स्वामीनारायण मंदिरमध्ये आलो आहे, कारण की आमचे नातेवाईक आहेत, तर त्यांनी पाहिला नाही, तर परत आलो आहे. एवढं काही दाखवणार नाही, कारण की त्या ब्लॉगमध्ये ते आधीच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं आहे तुम्हाला. पण असंच आता 4 वाजता उघडतं हे जे स्वामीनारायण मंदिर. आणि हे पोरांचं बघा खेळायचं, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, पण आता त्यांनी फुगवलेलं नाही आहे. आणि मित्रांनो, या स्वामीनारायण मंदिराच्या जवळ या डोंगरावर बघा किती भारी घर बांधलं आहे. आता कॅमेरा तर जज नाही करू शकत, पण डोळ्यांनी मस्त दिसतोय. माळेगाव शॉप. काय बूट बूट घालून जायचं ना? बरं बरं, बूट घालून जाऊ. हां, कुठं आहे? हां, पतंग आहे ना ग, अटकली आहे पिलू. ती वरती बघ, परत पतंग अटकली वरती ना. बोलवायचं पतंगीला. हं?
इथं असेल का?
हं. आणि आता आम्ही गार्डनमध्ये आलो आहे आणि उन्नूला खेळायचंय. बाळा वरती चढशील का? थांब मी धरतो हा तुला. हा चला बाळा, चल.
आणि इकडं इथं बरोबर. मी आता तुला सोडतो इथून. हा, खाली बस, खाली बस. हां जा, सरकत सरकत जा जा. हे आली बघ. हां आली बघ ना.
इथे की हाऊस नाही काही.
ए किती मस्त वाटतंय, छान छान. काय? हां हां. भारी वाटतं. पिलू काय सांगते? आंघोळ करायची. हे स्विमिंग पूल आणि या सोसायटीचं हे गार्डन आहे, पण आम्ही आलोय फिरायला. आणि त्यांचं हे मंदिर पण आहे. हे मंदिर आहे. आणि समोरच अभ्यासिका आहे, पुणे महानगरपालिका सावित्रीबाई फुले अभ्यासिका. इथं पोरांना अभ्यास करायचा. आता अंधार आहे त्याच्यामुळे एवढं दिसत नाही. आणि समोरच गार्डन आहे, तिथं आलो होतो आम्ही. तर चला आता अंधार झाला आहे, घरी जाऊ. तर मित्रांनो आता मेडिकलमध्ये जायचं आहे आणि रात्री व्हिडिओ क्वालिटी थोडीशी डाऊन असेल, पण बघा तुम्ही.
चला आता या भुयार मार्गातून जाऊ. तर मित्रांनो, पुण्यामध्ये लयच गर्दी असते संध्याकाळी. जेव्हा ऑफिस सुटतं तेव्हापासून तर दुपारी पण असते, पण संध्याकाळी खूपच ट्रॅफिक असते. आणि हे ट्रॅफिक बघा किती झाले. आणि रस्ता करत करत जावं लागतं. आणि तुम्ही पाहू शकतात आता हे फुटपाथवरून मोटरसायकल घेऊन जाऊ राहिले, कारण की ट्रॅफिकच खूप झाली आहे ना, त्याच्यामुळे. आता हे बघा, मेडिकलमध्ये गेलो होतो, पण मेडिकल होतं बंद, तर रिटर्न आलो आहे. आता दुसऱ्या मेडिकलमध्ये जाऊन बघू. आणि मेडिकल स्टोअरमध्ये आलो आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि कुणी असेल तर नवीन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.